देशभरात आज सीएए अर्थात नागरिकत्व सुधारणा कायदा दोन हजार एकोणीस लागू करण्यात आला. या संदर्भात केंद्र सरकारनं आज अधिसूचना जारी केली. या संदर्भातलं विधेयक अकरा डिसेंबर दोन हजार एकोणीस रोजी संसदेत मंजूर करण्यात आलं. बारा डिसेंबरला या विधेयकाला राष्ट्रपतींनी मंजुरी दिली आणि त्याचं रूपांतर नागरिकत्व सुधारणा कायद्यात झालं. धर्मामुळे छळ झाल्यानं पाकिस्तान, बांगलादेश आणि अफगाणिस्तानामधून वर्ष दोन हजार चौदापर्यंत भारतात शरण आलेल्या आणि ज्यांनी भारतीय नागरिकत्वासाठी विनंती केलेल्या हिंदू, शीख, बौद्ध, जैन, पारशी आणि ख्रिश्चन या अल्पसंख्याक समुदायातील व्यक्तींना भारतीय नागरिकत्व देण्यासाठी एकोणीसशे पंचावन्नच्या नागरिकत्व कायद्यात या कायद्याद्वारे सुधारणा करण्यात आली. यामुळे या व्यक्तींच्या पुनर्वसन आणि नागरिकत्वासंबंधीच्या कायदेशीर अडचणी दूर होऊ शकतील. तसंच दशकानुदशकं शरणार्थी म्हणून जगणाऱ्या या व्यक्तींना सन्मानजनक जीवन जगता येईल. नागरिकत्वाचा अधिकार मिळाल्यानं त्यांच्या सांस्कृतिक, भाषिक, सामाजिक ओळखीचं संरक्षण होईल. त्याचबरोबर आर्थिक, व्यावसायिक संपत्ती खरेदी करण्यासारखे अधिकार सुनिश्चित होतील. हा कायदा केवळ त्याच व्यक्तींना लागू होतो ज्यांना वर्षानुवर्ष छळ सहन करावा लागला असून भारताशिवाय अन्यत्र आसरा नाही. नागरिकत्व देण्याविषयी हा कायदा आहे. सी ए एमुळे कुठल्याही भारतीयाचं नागरिकत्व रद्द होणार नाही. सी ए अंतर्गत नागरिकत्व मिळवण्यासाठी ऑनलाईन पोर्टल तयार करण्यात आलं आहे.